काही दिवसांपूर्वीच आपण ऐकलेलं की गोगामेडी यांची हत्या ही त्यांच्या राहत्या घरामध्येच गोळ्या झाडून करण्यात आलेली आणि त्या प्रकरणामध्ये नाव गुंतलेलं हे लॉरेन्स बिश्नोई गँगचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला न्यूज आलेली वाढदिवसाच्या दिवशीच कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम याला सुद्धा विष प्रयोग करून मारण्यात आल्याचं. आणि आता नवीन प्रकरण एक समोर आले, तेही पुण्यामधील शरद मोहोळ याची त्याच्या सहकाऱ्यांनी त्याच्याच एरियामध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची. तुम्हाला वाटत असेल की या सगळ्या मोठमोठ्या व्यक्तींच्या हत्या होत आहेत सहज प्रकारे, तर हे खूप सोपं काम असेल, तर नाही मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे की नेमकं प्रकरण काय आहे ते. नमस्कार, मी आहे सचिन, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ए बाबा, जसं तुम्हाला वाटत असेल की हे मोठमोठ्या डॉनचे आणि मोठमोठ्या व्यक्तींची ज्या सहज प्रकारे हत्या करण्यात येते ते खूप सोपं काम असेल, तर नाही मित्रांनो, याच्यासाठी एकतर आपल्याकडे जिगरा असावा लागतो किंवा आपल्या मनावरती खूप मोठा आघात झालेला असेल तर, ही दोन्ही नसतील तर त्याच्यापेक्षा मोठं कारण लागतं, ते म्हणजे खूप मोठा सपोर्ट असेल तर या सगळ्या गोष्टी करणं शक्य होतं. हे बाबा, शरद मोहोळ कोण होता, तर संदीप मोहोळ याचा विश्वासू व्यक्ती आणि ड्रायव्हर होता शरद मोहोळ. तर संदीप मोहोळ कोण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सर्वात प्रथम आधी तुम्ही मुळशी पॅटर्न हा पिक्चर बघावा, जो संदीप मोहोळच्या जीवनावरती आधारित आहे. ज्यावेळी संदीप मोहोळची हत्या करण्यात आली त्याच्यानंतर मोहोळ टोळीचे संपूर्ण सूत्र ही शरद मोहोळने आपल्या हाती घेतली. आणि भावांनो, शरद मोहोळबद्दल सगळ्यात मोठा किस्सा सांगायचा झाला तर ज्यावेळी मोहोळ येरवाडा जेलमध्ये होता त्याचवेळी बॉम्बस्फोट खटल्यातील मुख्य आरोपी सिद्दीकी हा सुद्धा त्यावेळी येरवाडा जेलमध्ये होता आणि तिथेच मोहोळ यांनी त्याचा गळा गाळून हत्या केली असा किस्सा होता. सूत्रांच्या म्हणण्यानुसार असं सांगण्यात येतं की सिद्दीकीने ज्यावेळी आपल्या जेलमधून बाहेर फिरत होता त्यावेळी सिद्दीकीने मोहोळला रागाच्या नजरेनं पाहिलेलं आणि हाच राग डोक्यामध्ये धरून बाबा मोहोळने आपल्या साथीदारासोबत त्याची पैजामाच्या नाळ्याने गळ्या घोटून त्याची हत्या करण्यात आल्याचं. त्याच्यानंतर याच्याबद्दल त्याच्या विरोधात खटलासुद्धा भरण्यात आला, पण पुराव्यांअभावी त्याची त्याच्यातून सुटका करण्यात आली. आणि ज्यावेळी मोहोळ पुण्यामध्ये आला तेव्हा त्याचा हिंदू डॉन, देशभक्त डॉन अशी हवा अख्ख्या पुण्यामध्ये फिरली, कारण का देशद्रोह्याला त्यांनी जेलमध्ये गाडलेलं. आता शरद मोहोळ ही कोणी साधी व्यक्ती नव्हती, तर शरद मोहोळवरती सुद्धा खून करणे, हत्या करणे, हत्येचा प्रयत्न करणे, अपहरण तसेच अनेक गुन्हे त्याच्यावरती नोंद होते. बहुतेक गुन्ह्यांमध्ये पुराव्यांअभावी त्याची निर्दोष सुटका झालेली. अरे बाबा, त्यानंतर मोहोळने पुण्यामध्ये सर्वात मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं, तेही कोरोनाच्या काळामध्ये.
पण त्यावेळी मोहोळला पोलिसांनी अटक करून 2 महिन्यांसाठी त्याला तडीपार केलं. पण मागील काही महिन्यांपासून मोहोळ याचं नाव सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुढे येत होतं. आणि भावा, मोहोळ याची पत्नी स्वाती मोहोळ हिने भाजपमध्ये प्रवेश केल्याची सुद्धा चर्चा होती. आणि 2012 साली मुळशीतील मुठा या ग्रामपंचायतीमधून उपसरपंच सुद्धा निवडून आलेला, तेही जेलमध्ये असताना. आणि बाबा, असंही सांगण्यात येतं की मोहोळ याची हत्या ही पैशाच्या व्यवहारातून झाली आहे याची. तसेच पुणे पोलिसांनी या हत्येप्रकरणी आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली आहे आणि त्यांच्याकडून काही पिस्टल्स, मॅगझिन्स तसेच गोळा बारूद सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. शरद मोहोळ याची आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच हत्या करण्यात आली. ज्यावेळी त्याची हत्या झाली त्यावेळी व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता की कशा प्रकारे त्यांच्या मागून एकाने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या डाव्या बाजूने ह्या दुसऱ्या साथीदाराने गोळी झाडण्याचा प्रयत्न केलेला. आणि ज्यावेळी मोहोळ खाली कोसळले त्याच्यानंतर ते हल्लेखोर तिथून पळण्यास यशस्वी झाले, पण मोहोळ यांच्या साथीदाराने एका साथीदाराला पकडण्याचा प्रयत्न केला, तोही त्याच्यातून निसटून गेला. मोहोळ यांना इस्पितळात ॲडमिट करण्यात आलं, पण एक गोळी त्यांच्या हृदयाला चिरून पार गेली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला.